सासरवरून माहेरी जात असताना आम्हाला आमचे दिवस ठरवून दिले जातात, आठ दिवस की दहा दिवस. जसे ते दिवस संपले की आम्हाला रिपोर्ट करावा लागतो ना, एक दिन आगे ना एक दिन पीछे, एकदम करेक्ट त्याच दिवशी आम्हाला रिपोर्ट करायचा असतो. हा रूल आमचा फौजी रूलपेक्षा खतरनाक रूल आहे आमच्या भांगरेचा, म्हणजे जयच्या बाबांचा. नमस्कार मंडळी, तर जयचे बाबा आम्हाला घ्यायला आले ते चार दिवसानंतर आणि त्याच दिवशी आम्हाला जायचं होतं आमच्या मैत्रिणीच्या घरी, म्हणजे आमच्या फॅमिली फ्रेंडच्या घरी, आणि त्याच रात्री जाऊन आम्हाला पुन्हा रिटर्न यायचं होतं. तर आल्याच्या नंतर ना जावई आणि सासरे बुवा बसले, थोड्याशा गप्पा वगैरे मारल्या.
गप्पा मारून झाल्याच्या नंतर
फायनल चहा वगैरे घेतला, निघालो आम्ही आमच्या मैत्रिणीच्या घरी जायला. तर तिच्या गावाकडे जायचा रस्ता एवढा खतरनाक आणि एवढा वळणा वळणाचा होता. रात्रीचे साडेसात आठ वाजले होते तरीही त्या रस्त्यावर कोणी कुत्रं म्हणजे एक गाडीही त्या रस्त्यावर नव्हती, एवढा भयानक रस्ता होता तो डोंगरातला. तर मग आम्ही विचार केला की जाताना ह्या रस्त्याने येतोय, पण रिटर्न येताना थोडा उशीर होणार होता यायला, तर दुसऱ्या रस्त्याने यायचं, या रस्त्याने पुन्हा यायचं नाही, काय भरोसा बाबा, चोरबीर बसलेले असतील, पकडतील मारतील. ते येताना आम्ही रस्ता चेंज केला डायरेक्ट.
तर आम्ही फक्त तिच्या तिच्याच घरी नाही तर तिच्या मम्मी पप्पांच्या पण घरी जाणार होतो, कारण तिच्या भावाने खूप असा छान असा बंगला बांधलेला आहे, म्हणजे घर बांधलेलं आहे. तर ते आम्हाला पाहायला जायचं होतं. मग आधी अगोदर आम्ही जाणार होतो तिकडे, तर आम्हाला तिकडचा रस्ता माहीत नव्हता, म्हणून मेजर आले आम्हाला घ्यायला, माझी म्हणजे माझ्या मैत्रिणीचे मिस्टर. मग आम्ही त्यांच्या गाडीच्या पाठीमागं गेलो, तो बंगला पाहिला. तर तुम्हाला या बंगल्या पाठीमागची स्टोरी सांगते. तर हे जो हे जो आता बंगला बांधलेला आहे तिच्या भावाने, म्हणजे त्यांनी लिटरली शून्यातून सुरुवात केली. त्यांनी म्हणजे त्यांचं जुनं घर दाखवते, हे त्यांचं जुनं घर आहे पहिलं, जे आता ते सध्या राहत आहेत. तर म्हणजे एवढ्या गरिबीतून एवढा वरती गेला तो, म्हणजे फोटोग्राफीचं काम करतो. तर त्याने एवढा सुंदर बंगला बांधलेला आहे आणि आम्ही जायच्या अगोदरच त्याचे वडील म्हणजे काका अगोदरच तिथे उभे होते आमचा welcome करायला. त्यांनाही एवढा आनंद होत होता की म्हणजे आज जसं आपल्या मुलांनी काहीतरी कमवले आणि ते त्याचे वडील आम्हाला सांगतात, म्हणजे किती मोठेपणाने. तर ते काका मला पूर्ण किचनमध्ये जाऊन, हॉलमध्ये जाऊन, म्हणजे एक एक गोष्ट मला म्हणजे नाही टॉयलेट असं, बाथरूम असं, प्रत्येक स्टाईल ही किंवा असं डिझाईन करणार आहे, असं फर्निचर, तर सगळ्या गोष्टी ते काका मला सांगत होते. म्हणजे किती आनंद होत होता त्यांना की आपल्या मुलांनी एवढं सगळं कमवलं. आणि खरंच अगोदर त्यांच्याकडं म्हणजे खूप परिस्थिती म्हणजे गरीब हालाकीची होती त्यांची, पण आता त्यांच्या मुलांनी एवढी सुधरवली, तेवढं छान वाटतंय ना. आणि आपले माणसं असे शून्यातून वरती गेले ना की आपल्याला पण तेवढं छान वाटतं. तर स्पेशल आम्ही हा बंगला पाहण्यासाठी गेलो होतो, कारण नंतर आम्हाला सुट्टी म्हणजे लवकर भेटते नाही भेटत. तर बंगला वगैरे पाहून झाल्याच्या नंतर आम्ही त्यांच्या राहत्या घरी आलो, म्हणजे मैत्रिणीच्या मम्मीकडं. त्या काकींचा पण स्वभाव इतका छान आहे ना की बस विचारूच नका, म्हणजे एकदम आपल्या मम्मीसारखंच वाटतं म्हणजे त्या काकींना भेटल्यावर. तर त्यांच्या इथं गेलो, त्यांच्या आजी बाबांना पण भेटलो, म्हणजे तिचे म काकीचे सासू सासरे, तर त्यांना सगळ्यांना भेटून वगैरे. तर इथून आता आम्हाला जायचं होतं मैत्रिणीच्या घरी, जिथं आम्हाला मेन म्हणजे तिच्या घरी जायचं होतं तिथं. तर तुम्हाला माहीतच आहे की आपण कोणत्याही पाहुण्यांच्या इथं गेल्यावर आपलं बाई माणसांचं काय असतं माहिती ना, ते म्हणजे हळदी कुंकवाचा कार्यक्रम. तर काकीने मस्त असा हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला आणि फाय
तर पोचलो आम्ही फायनली त्या मैत्रिणीच्या घरी जिथं आम्हाला जायचं होतं. तर ते हे आहे तिचे चिले पिले. तर तिचा हा मुलगा आहे, त्याचं नाव आहे संचित. तर मैत्रिणीला जाऊन मस्त मी धप्पा केला. तर माझ्या मैत्रिणीचं नाव आहे मोहिनी आणि हे आमच्या पारनेर तालुक्यामध्येच राहतात तिथे. तर तिचे मिस्टर हे आर्मीमध्ये आहे, ते आमचे मेजर. तर हे मस्तपैकी बसले आणि यांनी केल्या गप्पा चालू. आता गडी माणसांच्या गप्पा तुम्हाला तर माहितीच आहे.
हे गप्पा मारत बसले तोपर्यंत जैनी पण मैत्री करून घेतली. ही तिच्या मोठ्या जावची मुलगी आणि हा तिचा एकच मुलगा आहे तिला सध्या. तर मग हे सगळ्यांची तर मैत्री झाली. मग आम्ही विचार केला की मोहिनीच्या आजी बाबा पण तिथंच राहतात, तर आम्ही गेलो आजी बाबाला भेटायला. तर बाबा आजारी होते म्हणून आम्हाला त्यांना पण भेटायला जायचं होतं. तर जेव्हा आम्ही गप्पा वगैरे मारून निघालो तर आजी पैसे घेऊन आल्या जयला देण्यासाठी की धर बाई तू मुलाला एवढं घेऊन जा, कारण आम्ही जयला सोबत नेलं नव्हतं त्यांच्या घरी, कारण आम्ही स्कूटीवरच आलो होतो दोघीजणी अंधारात, त्यामुळे जय घरीच होता. तर आजी म्हणली की आता मला टाईम असता तर मी आले असते, पण मग टाईम नव्हता म्हणून आज, आणि बाबा पण आजारी होते. मग मस्त आजी बाबाला वगैरे भेटलो. मग बाबांना काळजी घ्या, नमस्ते जय.
तर छान अशी आजीबाबांची भेट घेऊन आम्ही पुन्हा आलो आपल्या मैत्रीण म्हणजे मोहिनीच्या घरी. तर आम्ही जोपर्यंत घरी येत होतो तोपर्यंत पाहिलं तर मस्त ह्या सगळ्यांच्या गप्पा रंगल्या होत्या, मस्त गप्पा मारत बसले होते. तोपर्यंत नऊ साडेनऊ वाजलेच होते. मग काय झाला आपला जेवणाचा टाईम, मग जेवणाची तयारी करत होतो. तर ते आपले मेजर आहेत म्हणजे आर्मीमध्ये, तर आर्मीचं तुम्हाला माहीतच आहे की स्वतःची कामं स्वतः करावं लागतात. मग काय मेजर लागले इथं बायकोला आपल्या मदत करायला, पाणी वगैरे आणून द्यायला.
तर ही माझी मैत्रीण मोहिनी म्हणजे दोन हजार सतरापासून आम्ही सोबत होतो.
तर.
तर आता जास्त आम्हाला भेटायला वगैरे वेळ भेटत नाही, पण जेवढा वेळ भेटेल फोनवर बोलायला किंवा भेटण्याचा, तर त्या वेळेमध्ये आम्ही भेटत असतो आणि मस्त असा एन्जॉय करत असतो. तर खूप छान वाटलं आज तिच्या घरी जाऊन. तर मस्त सगळेजण आम्ही जेवायला बसलो. जेवणाचा बेत तर असा खूप असा छान होता. मग काय आमचे जयचे पप्पा आणि त्यांचे मित्र पण आले ते सोबत, ते पण, आणि सगळे असे बसून मस्त जेवण वगैरे केलं. जेवण करून झाल्याच्या नंतर ना पुन्हा आला आपला ओटी भरणाचा कार्यक्रम, कारण लग्न झाल्याच्या नंतर आणि जय झाल्याच्या नंतर पहिल्यांदाच मी तिच्या सासरवाडीला गेले होते. मग मस्त असा कुंकू हळदीचा कार्यक्रम वगैरे केला, ओटी भरणाचा कार्यक्रम केला. मग त्याच्यानंतर जे आमचा कार्यक्रम झाल्याच्या नंतर न तर याच्यानंतर कार्यक्रम होता आमच्या जयच्या बाबांचा आणि जयचा. तर मस्त त्या काकांनी पण त्यांना ते कुंकू वगैरे लावलं. त्याच्यानंतर टोपी टवलाचा कार्यक्रम होता. तर जयच्या बाबांना तर त्या काकांनी टोपी घातली, पण मग जयला घालायची होती संचितला, कारण आता संचितला पण शिकवायचं होतं की पाहुणचार कसा करायचा असतो. तर मग आमच्या संचितने पण छोट्या छोट्या हातांनी मस्त आमच्या जयला टोपी वगैरे घातली. तर सगळ्यांचा तर सर्व सगळा कार्यक्रम आपला आवरला होता. आता निघायचं होतं आपल्याला घरी जायला. तर मग सगळ्यांनी आम्हाला असं टाटा बाय बाय केलं. मग निघालो आम्ही आमच्या रस्त्याने. तर आमचा जय भांगरे तर एवढा खुश झाला होता ना, ते मस्त संचित वगैरे त्यांच्यासोबत खेळून आणि बाहेर जाऊन एन्जॉय करून. असं कुठं बाहेर जायचं म्हटलं की आमचा जय एकदम खुश. तर काय मग आम्ही रस्ता चेंज केला, दुस ज्या रस्त्याने आलो त्या रस्त्याने न जाता दुसऱ्या रस्त्याने गेलो. जोपर्यंत घरी जाऊ तोपर्यंत घरचे सगळे सुमसान झोपलेले होते, फक्त जागे होते आमचे हे पेहरेदार म्हणजे आमचे हे दोन कुत्रे. तर मग काय आजचा दिवस असा खूप छान आणि सुंदर गेला. चला भेटू अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.